काही हरकत नाही, आपल्याकडे आहे देसी जुगाड, जे देतील तुम्हाला गरमीमध्ये पण ACसारखी थंड हवा. तयार आहात का? चला मग करूया सुरुवात. खसचे पडदे नॅचरल कूलर. खिडक्यांना लावा खसचे पडदे, त्यावर पाणी शिंपडा आणि मग बघा घरात शिरणारी थंड वाऱ्याची मजा, एकदम झकास. पांढरी टोपी भिजवून डोक्यावर घाला. बाहेर जायचंय उन्हात तर मग पांढरी कापडी टोपी पाण्यात भिजवा आणि डोक्यावर ठेवा. सूर्यदेव पण म्हणतील, बाबा रे मी हरलो. बेलाचं सरबत शरीरासाठी अमृत. उन्हाळ्यातील खरी शक्ती म्हणजे बेलाचं सरबत. पचनास उत्तम, शरीराला थंडावा आणि चव तर अफलातून. तुळस पुदिन्याचं सरबत घरचा कूलर आहे. थोडी ताजी तुळस, थोडं पुदिना, थोडं मध, लिंबू मिश्रण तयार करा आणि मिळाली एकदम नैसर्गिक ऊर्जा. गरम गरम जेवण. थांबा बरं, उन्हाळ्यात अतिशय गरम जेवण टाळा. त्याऐवजी हलकं फुलकं नॉर्मल टेम्परेचरचं जेवण घ्या. त्याच्याबरोबर सत्तूचं सरबत किंवा थंडगार ताक घ्या. बोनस टिप्स खास तुमच्यासाठी. मटक्यातलं पाणी घ्या, नैसर्गिक आणि थंड. भोजन हलकं ठेवा, पचन सुलभ आणि शरीर थंड. आणि उन्हापासून वाचण्यासाठी लिंबू पाणी आहे आपला देशी काठ. शेवट मग मित्रांनो, या देशी जुगाडांचा वापर करा आणि उन्हाळ्यात राहा थंडगार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा आवडता उपाय कोणता आहे. तुमचं ज्ञान एखाद्याचं भविष्य बदलू शकतं, म्हणून ते रोखून ठेवू नका, शेअर करा. शिकणं हा प्रवास आहे आणि शिकवणं हे त्या प्रवासाचं खऱ्या अर्थानं सार्थक होणं. ज्ञानाच्या दिव्याला जर दुसऱ्या दिव्याशी लावलं तर तो अंधारात उजेड देतो आणि आपल्यालाही काही कमी होत नाही. जे तुम्ही शिकत आहात, शिकला आहात ते इतरांना द्या, कारण ज्ञान हे देणं हे महान कार्य आहे.